Nandurbar जिल्हा हा गणपतीच्या बाबतीत गणपती उत्सवाच्या ह्याच्यात फार आ अगोदरपासूनच प्रसिद्ध असलेला जिल्हा असल्यामुळे मोठ्या गणपती व लहान गणपतींचे एक माहेरघर म्हणून खानदेश भागात हा नंदुरबार जिल्हा ओळखला जातो. त्याचप्रमाणे कोरोनाच्या या दोन वर्षापासून जे चाललेलं गणित आहे त्याच्यामुळे आमचं बरंच काही नुकसान झालेलं आहे मोठ्या गणपतींचं. कारण की महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशमधून बरेच मंडळं बुकिंगला यायचे, परंतु शासनाच्या काही चार फुटाच्या उंचीच्या आद्य अध्यादेश जो काढला आहे त्याच्यामुळे आमच्या मोठ्या मूर्तींची मागणी फार फार म्हणजे फारच प्र कमी प्रमाणात झालेली आहे. कारण की फक्त यावर्षी आम्हाला मध्य प्रदेशमधून काही मोठ्या मूर्तींची मागणी आहे आणि त्या हिशोबाने म्हणजे शेकडा शंभर टक्क्यामधून बा दहा बारा टक्के ही एम पीमध्ये मूर्ती आता सध्याच्या परिस्थितीत जाते. तरी पण दोन वर्षापासून भरपूर मूर्तिकारांचे आणि गणपती मंडळांचे जे काय आहेत घेणं देणं ते थांबलेलं आहे. यावर्षी जवळपास गुजरातमधून चार फुटाच्या उंचीचे जे नं आता जे नंतर जे अध्यादेश काढलेत की बुवा चार फुटाच्या उंचीचे गुजरात गुजरातमध्ये मूर्ती बसवू शकतात, त्या हिशोबाने गुजरातला जवळपास शेकडो मूर्ती नंदुरबारमधून गेल्या त्यावर्षी. आणि महाराष्ट्रामध्ये पण आपल्या जे इकडचे जवळपासचे जे जिल्हे आहेत, म्हणजे जवळपास नाशिकपर्यंत, इकडे जळगाव या साईडला सुरत, म्हणजे गुजरात वगैरे हा पट्टा जर धरला तर जवळपास पंचवीस तीस टक्क्यांची मूर्तींची खपत झालेली आहे. आणि घरगुती गणपती जे आहेत ते व्यापाऱ्यांनी नेले आहेत बऱ्या प्रकारात. दोन वर्षापासून जे आमचे एक दोन हजार एकोणीसमध्ये जे मोठे गणपती तयार होते, सध्या तरी तेच गणपती आता पण कारखान्यामध्ये पडून आहेत. आणि म्हणजे जवळपास दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत दोन हजार वीस आणि एकवीसच्या जर व्यावसायिक उलाढाल बघितला तर जवळपास ऐंशी टक्क्याचा फरक हा सगळ्या मूर्तिकारांना पडलेला आहे.